नमस्कार, कसे आहात सगळे? चला थालीपीठं करते आज. आज देवीचा नैवेद्य आहे ना, थालीपीठ थालीपीठं करायचं चाललेलं आहे. मस्त झालं करायचं चाललेलं आहे. दे नैवेद्यासाठी केले, आता करायचे. आणि उसळ, आज उसळीचा मान असतो, उसळ आणि थालीपीठ. चला आता इकडं बघू शकता चाललेली आहे तयारी. घट उठवायचा आहे ना आता सातच्या अगोदर, म्हणजे नंतर दुसरी स्थिती होती, त्यामुळं उठवायचं आज. ठेवलेला आहे नैवेद्य, थालीपीठ, उसळ, दही, भात, साखर. आता इथं बघू शकता देवीचं नैवेद्य ओटीचं सगळं घेतलेलं आहे. बघू शकता फुलं, पानं, पैसे, हळदी कुंकू, नारळ, ब्लाऊज, साडी, इकडं बांगड्या, दागिने, अशी ओटी भरायची मस्तपैकी देवीची. छान आता उठवायचं, नारळ फोडायचं आणि घट उठवायचं. मस्त छान वाटलंय.